नमस्कार, मराठा क्रांती चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत. माननीय कोल्हापूर विधान परिषद आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवर, पुढारी तसेच नगरसेवक आणि कार्यकर्ता यांच्या घेतलेल्या मुलाखती आम्ही मराठा क्रांती चॅनेलमार्फत प्रसारित करीत आहोत.
नमस्कार, मी रावसो बंडू पाटील वाकरे, माजी सरपंच. मी बंटी साहेबांच्या आणि 99पासून त्यांच्या सानिध्यात आहे. त्यांच्या कामाचा धडाका वगैरे सगळं आहे. त्यांचा मला अनुभव जास्त आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आहे 2019ला आता होणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना निवडून येऊन त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं ही माझी आमच्या ज्योतिर्लिंगचरणी प्रार्थना करून मी माझ्या शुभेच्छा देतो त्याच्या. आणि वाखरे गावातील बंटी पाटील कट्टर समर्थकाकडून त्यांना भरपूर अशा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आए बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
Video पसंद आया तो इस वीडियो को लाइक करें और सब्सक्राइब करें और बेल आइकन को ज़रूर दबाएं।